गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करा गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉ प्रवीण गेडाम यांचे निर्देश गोदावरी नदीत वाढणारे प्रदूषण रोखण्यासाठी ब्रह्मगिरीपासून गिरणारे नाशिकपर्यंत ज्या ज्या ठिकाणी नदीत थेट सांडपाणी मिसळले जात असेल अशा ठिकाणी ओळखून शोधून त्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश विभागीय महसूल आयुक्त डॉ प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत यासाठी नाशिक महानगरपालिकेने नोडल अधिकारी नेमावा असे निर्देश या बैठकीत डॉ गेडाम यांनी दिले आहेत गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीच्या आढावा बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात घेण्यात आली त्यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते यावेळी जिल्हा अधिकारी जलश शर्मा महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे उपायुक्त करमनुक शुल्क रानी ताटे स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत मोरे याचिकाकर्ते निशिकांत पगारे राजेश पंडित आदी उपस्थित होते या बैठकीस निरीचे प्रतिनिधी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीस सहभागी झाले गोदावरीत होणारे प्रदूषण रोखण्यासाठी नदीत मिसळणारे मलजल कसे रोखता येईल त्यासाठी कोणकोणते कौन उपाययोजना करता येतील यावर आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी पार पडलेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली विभागीय आयुक्त श्री गेडाम पुढे म्हणाले गोदावरी नदीत मिसळणारे मलजल हेच गोदावरी नदीचे प्रदूषण वाढण्याचे मुख्य कारण आहे मलजल जर गोदावरीत मिसळले नाही तर नदीचे प्रदूषण आपोआप कमी होणार आहे ज्या ज्या ठिकाणी नदीत मलजल मिसळले जाते अशी ठिकाणी ओळखून त्यावर त्वरित उपाययोजना कराव्यात तसेच मलजल किती तयार होते आणि त्यापैकी किती मलजल हे मलजल शुद्धीकरण केंद्रापर्यंत पोहोचते त्यानंतर पोहोचलेल्या मलजलावर योग्य ती प्रक्रिया होती की नाही यावर लक्ष केंद्रित करायला हवे जेणेकरून मलजल नदीत मिसळणार नाही यासाठीच्या उपाययोजनांवर भर द्यावा असंही श्री गेडाम यांनी आजच्या बैठकीत सांगितलं महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एमआयडीसीमधील ही रासायनिक पदार्थ मिश्रित पाणी गोदावरी नदीत मिसळलं जातं असा नाशिक महानगरपालिकेचा आक्षेप आहे याबाबत निरीकडे सविस्तर चर्चा करून त्याबाबत ही अभ्यास करून अहवाल सादर करावा असे निर्देश विभागीय आयुक्त डॉ प्रवीण गेडाम यांनी आजच्या बैठकीत दिले याशिवाय गोदावरीतील पाण्याची पातळी ही पाऊस किंवा धरणातून पाणी सोडताना कशी बदलू शकते याबद्दलची स्वयंचलित यंत्रणा तयार करण्याचे निर्देशही डॉक्टर गेडाम यांनी दिले त्याकरिता सक्षम तांत्रिक यंत्रणा जसे की भारत सरकार यांचे बी आय एस ए जी एन यासारख्या संस्थेची मदत घेण्याच्या त्यांनी सूचना केल्या अशी यंत्रणा अस्तित्वात असल्यास प्रत्यक्ष परिस्थिती पूर्व परिस्थिती उद्भवण्याच्या आधी त्याबाबतचा सतक सतर्कता संदेश संबंधित यंत्रणा आणि नागरिकांना मिळू शकतो त्या दृष्टीने प्रयत्न करा असेही डॉक्टर गेडाम यांनी आजच्या बैठकीत सुचवले